राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी बुधवारी 8 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता श्री क्षेत्र माहूर येथील श्री रेणुका माता मंदिरात जाऊन विधिवत पूजा करून महाआरती केली. यावेळी त्यांच्या समवेत विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्हव, आशिष जोशी, दुर्गादास भोपी, अरविंद देव, संघाचे विभाग कार्यवाहक माधव तांबारे, किनवट संघचालक संतोष तिरमनवार, माहूर संघचालक अनिल कान्हव यांची उपस्थिती होती. पूजाविधीचे पौरोहित्य वेदपाठ शाळेचे निलेश केदार गुरुजी, रवींद्र कान्हव व पुजारी शुभम भोपी यांनी केले. सरसंघचालक मोहन भागवत यांचे माहूर शहरातील एकविरा धाम येथे सकाळी 11 वाजता आगमन झाले. त्यांनी प्रथम मातृतीर्थ तलाव व झंपटनाथ मंदिराला भेट दिली. यावेळी पोलीस प्रशासनाने माहूर शहर व मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी माहूर येथील 3.5 शक्तिपीठांपैकी एक मूळपीठ असलेल्या श्री रेणुका मातेचे दर्शन घेतले. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.